ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. चांदवड तालुक्याला हादरवून टाकणारी एक अत्यंत दुःखद घटना दिघवद शिवार आणि काजीसांगवी येथील इनाम वस्तीच्या जवळ घडली आहे. एका 34 वर्षीय पित्यानं आपल्या दोन निष्पाप मुलांसह विहिरीमध्ये उडी घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. सकाळी 8:30च्या दरम्यान घडलेल्या या दुर्घटनेमध्ये 4 वर्षांचा प्रज्वल हिरे, 10 वर्षांची प्रज्ञा हिरे आणि त्यांचे वडील दौलत रामभाऊ हिरे यांचा मृत्यू झाला. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या दृश्यांनी उपस्थितांचे मन हेलावून गेलं आणि संपूर्ण परिसरावरती शोककळा पसरली आहे. चिमुकल्यांचे मृतदेह पाहताच उपस्थितांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. घटनेची माहिती मिळताच परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ तातडीनं सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक ग्रामस्थ, पोलीस आणि तातडीनं पाचारण करण्यात आलेल्या रायपूर येथील स्कूबा जवान यांनी विहिरीमधील पाण्यामध्ये शोधकार्य सुरू केलं. अखेरीस तिघांचेही मृतदेह विहिरीमधनं बाहेर काढण्यात आले. आपल्यासमोर बागडणाऱ्या लहानग्या प्रज्वल आणि प्रज्ञा यांचे मृतदेह पाहताच उपस्थितांच्या भावनांचा बांध फुटला. उपस्थितांसह बचाव कार्यामध्ये सहभागी असलेल्यांचं देखील मन हेलावून गेलं. अनेकांच्या डोळ्यामधनं येणारे अश्रू थांबत नव्हते. हे दृश्य इतकं हृदयस्पर्शी होतं की ते पाहणारा प्रत्येक जण सुन्न झाला होता. आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे. पोलिसांकडनं तपास सुरू आहे. दौलत हिरे यांनी एवढं टोकाचं पाऊल का उचललं हे कारण अद्याप अस्पष्ट आहे. प्रामुख्यानं आर्थिक विवंचना किंवा कौटुंबिक ताणतणाव यापैकी एखादं कारण असावं असा प्राथमिक अंदाज आहे. पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी तीनही मृतदेह पुढील शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय चांदवड इथे पाठवले आहेत. या अत्यंत संवेदनशील प्रकरणाचा पुढील तपास चांदवड पोलीस स्टेशनकडनं सुरू आहे. आत्महत्येच्या मागील नेमकं कारण शोधण्याचं आवाहन पोलिसांच्या समोर आहे. संजय जाधव, c 24 तास, चांदवड, नाशिक.